नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज भव्य दिव्य असं देवेंद्र फडणवीस केसरी मैदान पार पडलं रेठरे धरण या ठिकाणी. जबरदस्त म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैलं या ठिकाणी झालेली. गटाला म्हणा, सेमीला म्हणा आणि फायनलला जबरदस्त अशा लढती चुरशीच्या आपल्याला पाहायला भेटल्या. आणि आत्ता आपल्याबरोबर जे आहेत ते म्हणजेच की मानगरकरांचं आपले अ, अनंत तारेकर, वैभव वैभव पाटील आणि सर्वेश पाटील, तसंच आपले विजयदादा कबुले शिरवळचे, त्यांचं काळीज म्हणजे आपला वादळ.
अनंत तारे, वैभव पाटील, सर्वेश पाटील, विजय कबूल. हां, शिरवळ.
दादा, जबरदस्त आज वादळनं पळ केलाय शिरसवडीकरांच्या रायफल बरोबर. आम्ही सेमी फायनल पण बघितला, जणू फायनलच होता तो.
हो.
काय सांगाल, आज पळ झालाय जबरदस्त असं
गाडी आज तिन्ही फेर गाडी चांगली पळाली, मनासारखी गाडी पळाली आणि खाली बसून वर पण एकसारखी गाडी पळाली तिन्ही फेर.
नियोजन कसं काय झालेलं ह्या गाडीचं दादा?
अं, बोरमध्ये एक नंबर केला आम्ही, तेव्हा नियोजन झाले आमचं. बोरमध्ये नियोजन तेव्हा नियोजन शेटने केलं.
आता एवढ्या पंधरा दिवसांमध्ये सलग बैल म्हणजे वीस तारखेला एक नंबर केला, आत्ता सव्वीसला एक नंबर केला आणि आज एक तारखेला तीन नंबर केला.
हो, सव्वीसला एक नंबर केला, आज तीन नंबर केला, तीन नंबर केला.
म्हणजे एकदम अटीतटीचाच फायनल होता.
हो हो,
सगळी म्हणत होती गाडी एक नंबरच करेल.
गाडी आतून असतं, गाडी एक नंबर केला असं अंतरात.
काय सांगाल आज आपल्या वादळविषयी?
काय त्याने आज काय आमच्या आज अं, हे मान राखला त्याने आज.
कुठल्या खांदी आपल्या व- वादळला जास्त?
बैल डावीने पोहतो आपला, डावीने एखादी ते
डावीनं
नाही, दोन्ही खांदे बी पळतो. तसा वेळ पडली तर उजवीने बी पळतो.
म्हणजे ज्या जसा आपला दुसरा बैल लागेल तसं तुम्ही त्याला पळावता.
नाही बा, आम्ही शक्यतो डावीने, उजवीने नाही.
आज सेमी फायनल कडनं काढल्या, कसं वाटत होतं? से सेमीला गाडी कडन लागली तेव्हा माणसांना वाटत होतं की गाडी नाही लागायची एक.
नाही, माझा आहे बा, आमच्या आमच्या बैला पूर्ण विश्वास आहे की बैला बैल लागला, बैल कुणाची गाडी ठेवणार नाही.
अं, सगळ्या सेमीमध्ये तुमचा सेमी एकदम टफ होता आणि त्यात तुमची गाडी पब्लिक नव्हते.
हो, टप्पा होता, पब्लिक नव्हती.
काय वाटत होतं मनामध्ये, काय चालू होतं?
नाही, बे बैला विश्वास आहे आपला, आपलं भीती नाही आपल्या बैल बैल असलं, बैला बैल लागला की आपण बे बेतच नाही, कुणाची मग गाडी असू दे.
आणि फायनलला कुठे ते पब्लिकनं गाडी होती, पब्लिकनं बी फोन चांगला म्हणजे गुलालातच आहे तुम्ही.
हो हो, ती पण गाडी, ती पण बैल आपलीच आहे, ती पण लोकांची बैल नाही.
अं,
ती पण कॉटेल आम्ही आता गे कॉटेल नाही, नाही बोरमध्ये एक नंबर केला. आज आज तो बैल तिकडे पाहिला, हा बैल इकडे पळाला.
कॉकटेल ना
सेमीमध्ये तुमची लढत झाली कॉकटेल सोबत.
लढत झाली, दोन्ही भावात लढत झाली,
कॉकटेल ह्याची गाडी मला वाटतं जेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा गाडीनं गुलाल सोडलेला नाही, है ना?
गुलात राहिली गाडी. हां, गुलात राहिली गाडी.
कुठं कुठं गुलाल झाले तो गाडीचे?
आता बरंच गुलाल झालं गाडीचं.
अं, तर एक अं, नाव काय?
आता बोरमध्ये झालाय, त्याच्या आधी माळशिरसला झालाय, वडकीला झालाय.
हां, म्हणजे गाडी जित जिथे जिथं झुपली तिथं तिथं गुलाल ठेवल्या गाडीनं.
हा हा हा
आजचं नियोजन कसं काय झालं होतं तुमचं?
आज आज नियोजन शेटने केलं होतं, आनंद शेट तारेकरने.
आज पहिल्यांदाच गाडी पळ त्यांनी केलं होतं, आज पहिल्यांदाच गाडी पळाली.
हां हा, शेटने केलं होतं. हा, पहिल्यांदा गाडी पाहिली.
तुम्हाला वाटलं होतं गाडी स्पीड लागेल चांगलं?
हो हो, तो पण बैल तो पण बैल चांगला बोलतो, आपला बैल चांगला बोलतो.
आज अं, शक्यतो फायनलला त्या तासानं मला वाटते गटाला पण सीमेला पण गाड्या नाही त्या पळाल्या आणि तिथून पळून तुम्ही तीन नंबर केलाय.
नाही, हो, आपण पळावलो त्या सांग. तीन नंबर केला.
काय आनंद आहे आज?
आनंद आहे काय आता हा तेवढं तेवढं चालतंय. गाडी आत नसतं गाडी एक नंबर केला असता गाडी.
सलग मला वाटतं एकच मैदान फक्त कुठे ते अं, वादळचा गुलाल चुकला नाही तर जायला त्या मैदान गुलाल आहे मला.
ती आता ती आमची चूक आहे, त्याची पण त्याची चूक नाही, ती आमची चूक आहे. आमच्या चुकीमुळे ती गुलाबीचा मार खाल्ला गाडी.
किती गुलाल झाले हो आता सीझनला? कारण अं, ज्या जायला त्या मैदानामध्ये आम्हाला,
सांगू शकत नाही.
आता मग सांगू शकेन तो गुलाब आहेत आहेत भरपूर.
कारण आम्ही बघतोय की बाबा जायला त्या मैदानामध्ये वादळ गुलालामध्ये आम्हाला दिसतोच फायनलला.
बैल आहेच, हा आहेच बैल. हा
स्पीड कसं काय वादळ?
बैल खाली बसून वर पण एकसारखा बैल तो.
आता वय काय हो वादळ?
आता बैल चार पाच वर्ष असेल.
मला वाटतं त्या दिवशी मुंबईत पोहून लगेच दुसऱ्या दिवशी इथं पळायला कॉकटेल सोबत.
बोरमध्ये एक नंबर.
एक नंबर.
आणि तिथं तेवढेच मुंबईवरून एवढ्या लांबून येऊन पण बैलांना ते गुलाल ठेवलं तुम्हाला.
हो हो सहाशे किलोमीटर बैल जाऊन येऊन सहाशे किलोमीटर बैल प्रवास करून एक नंबर केला.
आणि आज पुन्हा एकदा दोन दिवसाच्या गॅपवरती गुलालात आहे.
हो,
अं, आज कोणी आणली गाडी काय काय सांगाल त्यांच्याबद्दल?
आजच्या ड्रायव्हरने. आजच्या ड्रायव्हर काय ते काय बस काय शब्दात सांगू शकत नाही. एक नंबर ड्रायव्हर येतो आणि त्या हा बैल आजच्या ड्रायव्हरचा आहे. जे वासरू घेतले ते त्याच्याकडून घेतलेले आहे. हा त्यांच्याकडून वासरू घेतलेले आजच असताना.
त्यांच्याकडून घेतलेला आहे आजच असताना.
अच्युत ड्रायव्हर आपल्या.
हा आजच्या ड्रायव्हर रेटर ते वासरू त्यांचं त्यां- मग त्यांनी आम्हाला बैल वासरू वासरू दिले.
मुंबईला बी अनेक बिनजोड झाले, तसं घाट पण जायला त्या मैदानामध्ये गुलाला तर जाईल.
हो,
अं, असं तुम्हाला गुलाल ही शुभेच्छा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.